आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
एवढ्या उदारतेने मोठे सत्यवादी होऊन कोणत्या विचाराने आपण हे म्हणाला होतात? माग, काय हवंय तुला? जे हवंय ते माग. माझी दोन वरदानं तुमच्याकडे ठेव म्हणून ठेवली होती, म्हणून मी जे मनात आलं ते मागितलं. जर तुम्हाला द्यायचे नसतील तर नका देऊ. तोडा आपलं वचन. सगळ्या जगात तुमचंच अपयश पसरेल. मग धर्म आणि सत्याचं नाव आपल्या जिभेवर पुन्हा कधी आणू नका.
देवी, देवी कैकयी, काय झालं सांग, काय झालंय? अरे हा काय वेश केला आहेस? सांग, काही बोल तरी. हा क्रोधाचा अग्नी कोणी भडकवला? कोणी तुझा अपमान केला? असा कोण आहे ज्याचा मृत्यू त्याला बोलावतोय? सांग. कैकयी, हे बघ, आम्हाला तुझं गप्प बसणं सहन होत नाही. तुला ठाऊक आहे की तू आम्हाला प्राणांपेक्षाही प्रिय आहेस. तू जे म्हणशील ते करू शकतो, जे हवं ते तुला देऊ शकतो. तुला हवं असेल तर राजाला भिकारी करू शकतो किंवा भिकाऱ्याला राजा.
देवी, जिथपर्यंत सूर्याचं चक्र फिरतंय तिथपर्यंत सगळी पृथ्वी माझ्या अधिकारात आहे. द्रविड, सिंधू, सुवी, सौराष्ट्र, दक्षिणेचे प्रदेश तथा अंग, बंग, मगध, मत्स्य, काशी आणि कौशल या सर्वांवर माझा अधिकार आहे. इतक्या मोठ्या साम्राज्यात जी सर्वात मौल्यवान वस्तू असेल ती माग, मी त्या क्षणी तुला देईन. पण माझ्यापासून असं तोंड फिरवू नकोस. तू रुसलीस तर आम्ही जगायचं कोणा आधारे? देवी, सांग तुला काय हवंय, आम्ही तुला वचन देतो, जे मागशील या क्षणी देऊ.
देणार देणार असं नेहमीच सांगत आलाय आपण. कधी काही दिलं तरी आहे का? आज नवीन वचन घेऊन आला आहात. अजून तुम्ही पूर्वीची वचनं कुठे पूर्ण केली आहेत? मी या नवीन वचनांना घेऊन काय करू?
देवी, कोणती पूर्वीची वचनं पूर्ण नाही केली?
पाहिलं, तेही विसरलात. महाराज, जेव्हा देवासुरांचे युद्ध झाले होते, तुम्ही देवराज इंद्राच्या मदतीला गेला होतात. 100 असुरांबरोबर तिथे जे युद्ध झाले होते तेव्हा मी तुमच्या रथाची सारथी झाले होते. आठवतंय की तेही विसरलात?
हो हो, आठवतंय. इतक्या कुशलतेने रणभूमीवर तू रथ चालवला होतास की मोठे मोठे योद्धे चकित झाले होते.
आणि त्या युद्धात जेव्हा तुम्ही भाल्याचे टोक लागून जखमी होऊन मूर्छित झाला होतात, त्यावेळेस जर मी त्या शत्रूंच्या मधून रथ घेऊन तिथून गेले नसते ना, तर तुमचे प्राण वाचले नसते. मी रथाला एका निर्मनुष्य स्थानी घेऊन गेले, तिथे तुमची सेवा शुश्रूषा केली, त्यामुळेच तुम्ही शुद्धीवर आला होतात. तुमचे प्राण वाचले आणि तुम्हाला एक नवीन जीवन मिळाले होते. आठवतंय ना?
आठवतंय, सगळं आठवतंय. त्या देवापासून आम्ही आमच्या प्राणांना तुझीच देणगी समजतोय. हवं तेव्हा तुझ्यावर आम्ही आमचे प्राण ओवाळून टाकू.
तुमचे प्राण घेऊन मी काय करू? मी तर फक्त एवढीच आठवण करून देतेय की त्यावेळेस तुम्ही मला म्हणाला होतात, प्राणप्रिये, तू माझ्या प्राणाचे रक्षण केले आहेस, मी तुला 2 वरदान देतो, माग, काय मागायचं आहे तुला?
हो हो.
परंतु मी म्हणाले होते, महाराज, माझी ही 2 वरदानं आपल्याकडे ठेव म्हणून राहून द्यावीत. जेव्हा मला गरज असेल ना तेव्हा मी मागून घेईन.
हो. आज आता आम्हाला असं वाटतंय की त्यावेळेस आम्ही कंजूशी केली.
तू ज्या प्रकारे शौर्य दाखवलेस त्यासाठी तुला 2 नाही 4 वर द्यायला हवे होते.
4? <laughs> महाराज, आता तर तुम्ही 2च पूर्ण केलेत तरी खूप आहे.
बोल. पण त्यांना पूर्ण करण्यात अडचण काय आहे? तू आत्ता माग, आम्ही प्रतिज्ञा करतो की जे मागशील तत्काळ आम्ही पूर्ण करू.
मी खूप ऐकल्यात अशा प्रकारच्या गोष्टी. आता माझा तुमच्या बोलण्यावर विश्वास राहिला नाही.
देवी, एका रघुवंशीच्या सांगण्यावर विश्वास नाही? रघुकुलात ही रीत सदैव चालू आहे की प्राण गेला तरी वचन पाळायचे.
महाराज, अशा गोडगोड गोष्टींना तुम्ही जरा बाजूलाच ठेवा.
हे बघ, तू आम्हाला प्राणांपेक्षाही प्रिय आहेस. आम्ही तुझी शपथ घेतो.
माझी शपथ?
हो.
माझ्याहूनही अधिक प्रिय कोणीतरी असेलच की.
हो, ram.
मग रामाची शपथ का नाही घेतलीत?
रामाची शपथ? <laughs> ठीक आहे, तुझ्यासाठी आम्ही रामाची शपथ घेऊन सांगतो की जे मागशील याच क्षणी देऊ.
द्याल?
हो हो, पण त्याआधी तुला आमची एक गोष्ट ऐकावी लागेल.
काय?
आधी हा भयंकर वेश उतरव, कोपभवनातून बाहेर पड आणि आपली तीच मोहिनी छबी आम्हाला दाखव, जिला पाहून आमची दशा तीच होत असते जी चंद्राला पाहून चकोराची होते.
पण तुम्ही माझं पूर्ण म्हणणं तरी ऐकून घ्या, नाही तर.
आता तर आम्ही रामाची शपथ घेतलेली आहे. उठ, एकदा त्याच मोहिनी मूर्तीचे दर्शन करव. तुझे दोन्ही वर तात्काळ पूर्ण होतील.
हं.
हो हो.
<laughs>
आता वाटतेस दशरथाच्या हृदयासनावर विराजमान एक साम्राज्ञी. ये बैस माझ्याजवळ. ऐक, सगळ्या नगरामध्ये कसा आनंद पसरलेला आहे. प्रजा रामाचा राज्याभिषेक साजरा करतेय.
तो तर मी ऐकतेच आहे. पण तुम्ही माझी राहिलेली अर्धवट गोष्ट तर पूर्ण करा. माझी ती 2 वरदानं.
आज्ञा कर, सांग काय हवंय. आज मी आपल्या रामाच्या नावावर सगळं काही ओवाळून टाकेन. माग, जे पाहिजे ते माग.
<laughs> मला तर फक्त माझी दोन वरदानं हवेत. आधी हे मागू की हे मागू?
काही हवं ते.
तुम्हीच सांगा.
हे माग.
मागू?
हा हा.
<laughs> माझे हे वरदान सांगतंय, अयोध्येचे राज्य माझ्या पुत्र भरताला मिळो, रामाला नाही.
हं? काय? भरताला?
हो महाराज, भरताला. आणि दुसरे वरदान, रामाला 14 वर्षांसाठी वनवास. <laughs>
हं? काय? रामाला वनवास?
हो महाराज, 14 वर्ष रामाने तपस्वींसारखं मुनींच्या वेशामध्ये वनात राहो. त्याला कोणत्याही नगरात जाण्यास बंदी असावी. अरे, माझं हे बोलणं ऐकून तुम्हाला हे असलं काय झालं महाराज? असा बाण का लागल्यासारखं झालं महाराज? माझी दोन वरदानं तुमच्याकडे ठेव म्हणून ठेवली होती, म्हणून मी जे मनात आलं ते मागितलं. जर तुम्हाला द्यायचे नसतील तर नका देऊ. तोडा आपलं वचन. सगळ्या जगात तुमचंच अपयश पसरेल. मग धर्म आणि सत्याचं नाव आपल्या जिभेवर पुन्हा कधी आणू नका.
कैकयी, माहितीये तू काय मागतेस?
अगदी व्यवस्थित कळतंय महाराज मी काय मागतेय ते.
नाही नाही, हे कसं शक्य होऊ शकतं? हे वर मी कसे देऊ शकतो?
एवढ्या उदारतेने मोठे सत्यवादी होऊन कोणत्या विचाराने आपण हे म्हणाला होतात? माग, काय हवंय तुला? जे हवंय ते माग. काय वाटलं होतं तुम्हाला की ही भोळी भाबडी कैकयी <laughs> थोडेसे चणेदाणे मागेल म्हणून? अरे, मी एका राजाची मुलगी आहे, एका राजाची धर्मपत्नी आहे. <laughs> एका राज्यापेक्षा कमी मी आणखीन काय मागू शकते? हा विचार नव्हता केलात?
करायला हवा होता, पण नाही केला. यामध्ये तुझा दोष नाहीये, कारण की मीच तुझं खरं रूप काय ते नाही ओळखू शकलो. मी याला एक हिऱ्याचा हार समजून गळ्यात घालून फिरत होतो, ती एक नागिण निघाली.
<laughs> महाराज, तुम्ही तर बायकांसारख्या शिव्या देऊ लागलात. कसले वीरपुरुष तुम्ही? <laughs> मला तर तुमच्याकडे पाहून हसू येतंय. <laughs>
तू काय हसशील? हसेल तर सारं विश्व माझ्यावर राणी. जेव्हा लोक म्हणतील की म्हातारा स्त्रीच्या लोभात इतका आंधळा झाला की रामासारख्या धर्मात्मा पुत्राला वनात पाठवलं, तेव्हा मी काय उत्तर देणार?
आणि जेव्हा कधी कुठे एखाद्या वीरपुरुषांच्या सभेत तुम्हाला कोणी विचारलं की ज्या स्त्रीनं तुमच्या प्राणांचे रक्षण केले, जिचे तुम्ही ऋणी होतात, जिला तुम्ही आपल्या धर्माची शपथ घेऊन वचन दिलं होतं, जेव्हा त्या बिचारीने तुम्हाला आपली वचनं पूर्ण करायला सांगितली होती, तेव्हा तुम्ही आपल्या वचनांपासून भित्र्यासारखं तोंड फिरवलात आणि हारलेल्या जुगाऱ्यासारखे तडफडलात, तेव्हा तुम्ही काय उत्तर द्याल महाराज? स्वर्गात बसलेले तुमचे पूर्वज तुमची किती शोभा पाहतील. <laughs>
कैकयी, तू मला कुठलेच नाही ठेवलेस, कुठलेच नाही ठेवलेस. नारी तर देवीचे रूप असते, पण तू आमच्या कुळाचा नाश करायला आलीस.
हे देवा, मी अशा नारीवर विश्वास का ठेवला?
इतका संताप का करताय महाराज? मी तुमच्यासाठी काही परकी नाहीये की भरत आपला पुत्र नाहीये. ठीक आहे, आता माझा पूर्ण विश्वास बसला आहे की तुम्हाला तुमचे वचन पूर्ण करायचं नाहीये. कान उघडे ठेवून ऐका. रामाच्या राज्याभिषेकाआधी तुम्हाला माझ्या चितेला अग्नी द्यावा लागेल. आज अयोध्येच्या राजद्वारातून एकतर ram वनात जाईल किंवा कैकयीची अर्थी जाईल. कारण अशा अधर्मी वचनभंग करणाऱ्या का पुरुषाची पत्नी म्हणून घेण्यापेक्षा चांगलं आहे की मी माझ्या प्राणांचा त्याग करीन.
असे कठोर बोल तोंडातून काढू नकोस प्रिये. कुणी तुझ्या मनात ही दुर्भावना पेरली? कुणी आपल्या प्रेमात आणि विश्वासात हे विष मिळवलंय? भरत आणि ram तर माझे दोन डोळे आहेत. तू भरताला राज्य द्यायचं म्हणतेस तर मला मान्य आहे. माझ्या रामाला राज्याचा लोभ नाहीये. त्याने तर राज्यसभेतही नकारच दिला होता. भरताला जर राजा व्हायचं असेल तर मी सकाळीच भरत शत्रुघ्नाला बोलावून घेईन. दुसरा मुहूर्त शोधून भरताला राज्य दिले जाईल. परंतु रामाच्या वनवासाची गोष्ट आपल्या मनातून काढून टाक. आपले दुसरे वरदान परत घे राणी, परत घे.
नाही महाराज, असा कदापि होऊ शकत नाही. जर तुम्हाला करायचीच असतील तर दोन्ही वचनं पूर्ण करा. मला आजच रामाला वनात जाताना बघायचं आहे.
राणी, तू माझे मस्तक माग, मी आत्ता तुझ्या चरणात ते टाकीन. पण रामाच्या विरहात तू मला नको मारूस, तू मला नको मारूस राणी.
महाराज, तुमचं जर रामावर इतकं प्रेम होतं तर त्याची शपथ घेऊन मला वचनं देण्याची काय आवश्यकता होती? एवढे उदार होऊन, दानी होऊन कशाच्या जोरावर म्हणालात माग माग कैकयी, तुला काय हवं ते माग. महाराज दशरथ, रघुवंशाचे शिरोमणी, तुमची ती रघुकुलाची रीत कुठे गेली आता? प्राण गेले तरी वचन भंग करायचे नाही.
काय ते सगळं खोटं, सगळं थोतांड होतं? निरर्थक गोष्टी होत्या? त्या सगळ्या मिथ्या होत्या? खोटं होतं की तुम्ही रचलेला प्रपंच होता? उत्तर द्या.
हे परमेश्वर, तू मला हे कुठे आणून मारलंस? आता मी रामाला काय तोंड दाखवू? कोणत्या तोंडाने सांगू रामा, तू आता या राज्याचा अधिकारी नाही राहिलास, नाही राहिलास. मी तुझ्या पाया पडतो, तुला हात जोडतो. आणि राणी, विचार कर, थोडा विचार कर. तुझ्या मनातली ममता, स्त्रीच्या हृदयातील कोमलता कुठे गेली? तू रामावर सदा सख्या आईहून अधिक प्रेम केलंयस आणि रामानेही तुझ्यात आणि आपल्या आईत काही फरक केला नाही. बघ बघ, शेवटी तू खूप मोठ्या कलंकाची भागीदार होशील. मी तुझ्या पुढे हात जोडतो, हा कुटील कठोर विचार मनातून काढून टाक. मी तुझ्या पाया पडतो, तुझ्या पाया पडतो. <laughs>
आता आणखी प्रपंच नका करू महाराज. धर्म असो वा अधर्म, यश मिळो वा अपयश, मी माझ्या भरताची शपथ घेऊन सांगते, रामाला वनात पाठवण्याशिवाय मी इतर कोणत्याही वराने संतुष्ट नाही होऊ शकत.
मग हे प्राण नाही राहणार. अगं निर्दयी, निष्ठुर, सूर्याशिवाय हा संसार राहू शकतो, पाण्याशिवाय मासा राहू शकतो, पण रामाशिवाय दशरथाचे प्राण नाही राहू शकत. <laughs>
तर मग मोडा आपलं वचन. तुम्ही त्या रघुवंशातलेच नाहीत ज्यांनी आपलं वचन निभावण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. एका पक्षाचे प्राण वाचवण्यासाठी आपले तुकडे तुकडे केले होते. तुम्ही त्या रघुवंशातले तर नक्कीच नाही आहात. तुम्ही तर रघुवंशाला कलंक आहात, कलंक.
कैकेयी, जीवनभराच्या प्रेमाचा अंत असा करणार आहेस? बघ बघ, तुझा हा त्रिया हट्ट तुझा सर्वनाश करून टाकेल, तुझा सर्वनाश करून टाकेल.
होऊन जाऊ दे सर्वनाश, येऊ दे महाप्रलय, परंतु ram नक्कीच वनात जाणार.
खुनी हत्यारिणी, कुलघातिणी, हे हे तू नाही बोलत आहेस. हा दशरथाचा काळ बोलतोय, दशरथाचा काळ बोलतोय, दशरथाचा काळ बोलतोय.
पुन्हा मूर्छित झाले.